महापरिनिर्वाण दिनानिमित्त विशेष गाड्यांचं नियोजन आणि स्लीपर कोचचे डबे वाढवावेत, अशी मागणी खासदार प्रणिती शिंदे यांनी रेल्वे व्यवस्थापकांकडे केली आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त 6 डिसेंबर रोजी हजारो भीमसैनिक चैत्यभूमी इथं डॉक्टर बाबासाहेबांच्या पवित्र स्मृतीस वंदन करण्यासाठी जात असतात. भारतीय रेल्वे विभागाच्या वतीनं दरवर्षी सोलापुरातून विशेष गाड्या सोडल्या जातात. यामुळं यावर्षी आणखी विशेष अनारक्षित गाडी सायंकाळच्या सत्रात चालवण्याची व्यवस्था करण्यात यावी. दिनांक 4 डिसेंबर आणि 5 डिसेंबर रोजी कलबुर्गी सोलापूर मुंबई, तसंच दिनांक 6 आणि 7 डिसेंबर रोजी सोलापूर मुंबई विशेष गाडी सोडण्यात यावी. तसंच वयोवृद्ध लोक, लहान मुलं आणि महिला यांच्यासाठी स्लीपर कोचचे डबे जोडण्यात यावेत. या विशेष गाड्यांना सोलापूर जिल्ह्यातील विविध लहान आणि मोठ्या स्थानकांवर थांबा देण्यात यावा, जेणेकरून जिल्ह्यातील सर्व अनुयायांना मुंबई इथं जाण्यास सोयीस्कर होईल. याबाबत अनेक भीमसैनिकांनी खासदार प्रणिती शिंदे यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी केली होती. त्यामुळं खासदार प्रणिती शिंदे यांनी महापरिनिर्वाण दिनानिमित्त विशेष गाड्यांचं नियोजन आणि स्लीपर कोचचे डबे वाढवण्यासाठी संबंधितांना आदेश व्हावेत, अशी मागणी मध्य रेल्वेचे विभागीय व्यवस्थापक यांच्याकडे केली.